ला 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 ला.
रात्रीची शांत वेळ. त्या छोटीला खूप झोप आली आहे. पेंगुळलेल्या डोळ्यांनी आईच्या मांडीवर डोकं ठेवून परीची गोष्ट ऐकते. गोष्ट ऐकता ऐकता कधी झोपली तिचं तिलाच कळलं नाही. काय बालमित्रांनो, हे स्वर ऐकल्यानंतर असंच काहीसं चित्र तुमच्या डोळ्यासमोर उभं राहिलं का? आपल्या चला ऐकूया गाऊया या गीतमालिकेतलं आजचं गाणं हे असं जरा वेगळं आहे. याला अंगाई गीत किंवा हिंदीमध्ये लोरी असं म्हणतात. तुमच्यासाठी पण तुमच्या आईने अशी छानशी अंगाई गाऊन तुम्हाला झोपवलं होतं. आता ते तुम्हाला आठवणार नाही, पण मी तुम्हाला आज जे गीत ऐकवते ना ते तुम्हाला खास वेगळं वाटेल. पहा, सूर्यास्त होऊन गेलाय. सूर्याची किरणं हळूहळू हळू शांत होत गेली. सगळीकडे अंधार पसरायला लागला. थोड्या वेळाने आकाशात चंद्र चांदण्या दिसायला लागल्यात. त्या निळ्या निळ्या आकाशात लुकलुकणाऱ्या चांदण्या पाहत पाहत आईच्या मांडीवर डोकं ठेवून ती छोटीशी मुलगी आता झोपतीये. तेव्हा आता तुम्ही पण अजिबात आवाज न करता हे गाणं ऐकत ऐकत शांत झोपी जा बरं का.
ला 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 ला. सूरज की हल्की किरणें, तरुवर की शीतल छाया, दिन भर आँखों में छाई। सूरज की हल्की किरणें, तरुवर की शीतल छाया, दिन भर आँखों में छाई। चांद की बिंदी लगाकर रात सुहानी आई, चांद की बिंदी लगाकर रात सुहानी आई, माँ ने जो लोरी सुनाई, अखियों में निंदिया आई, अखियों में निंदिया आई. चंदा तारे परियां, नीले गगन की खुशियाँ, चंदा तारे परियां, नीले गगन की खुशियाँ, माँ की आंचल में तो पाई, मन ही मन में मुस्काई, मन ही मन में मुस्काई. ला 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 ला, ला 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 ला, ला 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 ला, ला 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 ला.